नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे. बघा, जिकडं जाईन तिकडं गावगाव सगळे गुंड पुंड, गुंडांच्या टोळ्या, गुंडांचे हस्तक अश- फार मोठ्या प्रमाणे मध्ये वाढलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रमुख शहरांमध्ये तर भयान असं गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे. त्यात पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद असं म्हणजे कुठं एखादं सुद्धा शहर शिल्लक नाही की त्या ठिकाणी गुन्हेगारीकरण नाही. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण वाढलंय आणि त्या गुन्हेगारीकरणाला संपवण्यासाठी जसं एकोणीसशे पंच्याण्णव ला गोपीनाथ मुंडे यांनी एन्काउंटरच्या ऑर्डरी काढल्या, तसंच महाराष्ट्रात देखील देवेंद्र फडणवीस एन्काउंटरच्या ऑर्डर काढणार का, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ला युती सरकार आलं होतं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार आलं होतं. या सरकारमध्ये गोपीनाथराव मुंडे हे महाराष्ट्राचे गृहमंत्री होते. गोपीनाथराव राव मुंडे हे महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना बघा, त्यावेळेस दाऊद गँग, छोटा राजन गँग आणि गवळी गँग अशा अनेक गँग गँगनं मुंबईमध्ये फार मोठं असं डोकं वर काढलं होतं. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण वाढलं होतं. दिवसा ढवळ्या खून होत होते, बलात्कार, मारामाऱ्या होत होत्या. त्यावेळेस युती सरकारने एन्काउंटरच्या ऑर्डरी काढल्या. एन्काउंटरमध्ये अनेक गुंडांना यमसदनी धाडण्यात आलं, परंतु त्यानंतर हे एन्काउंटर थांबलं आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा गुन्हेगारीकरणाचा उद्रेक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जिकडं जाईन तिकडं लोकांच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, घरं बळकावली जात आहेत, महिलांवरती बलात्कार केला जातोय, दिवसाढवळ्या मारामाऱ्या, दिवसाढवळ्या गाड्या फोडणं, रात्रीच्या गाड्या जाळणं अशा गंभीर स्वरूपाच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडू लागलेल्या आहेत. त्यामुळे बघा, एकोणीसशे पंच्याण्णव ला जसं एन्काउंटर सत्र गोपीनाथ मुंडेंनी आणलं, तसंच सत्र आता महाराष्ट्रामध्ये देखील आणणं गरजेचं आहे. सर्वसामान्य माणूस हा सुशिक्षित राहिलेला नाही, सुरक्षित राहिलेला नाही. सुशिक्षित माणसाला देखील आता देवेंद्र फडणवीसांकडून अपेक्षा लागून राहिलेली आहे की या महाराष्ट्रामध्ये जे गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे, प्रत्येक गावगाव, तालुका तालुका, जिल्हा जिल्हा तुम्ही गेले तर तिथं गुन्हेगारीकरणाच्या टोळ्या निर्माण झालेल्या आहेत आणि या टोळ्या राजकारणी लोकांनीच सांभाळलेल्या एकंदरीत आपल्याला दिसतंय. त्यामुळं हे जे गुन्हेगार आहेत, ज्याच्यावरती तीन पेक्षा गंभीर अधिक गुन्हे असतील किंवा दोन पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल असतील किंवा अजून काय असेल, अशा गुन्हेगारांना शासन फक्त कधी काळी एखादं काय प्रकरण घडलं की तेवढ्यापुरतं फक्त त्यांना मोक्याअंतर्गत कारवाई केली जाते, परंतु बाकीच्या टोळ्या ह्या रिकाम्या राहतात आणि अशा टोळ्यांवरती देखील कारवाई केली पाहिजे. परंतु आता सर्वसामान्यांना असं वाटतंय की हे जे गुंडपुंड आहेत, गुन्हेगार आहेत, हे सरकारचे जावई बनलेले आहेत, सरकार पुरस्कृत हे गुन्हेगार आहेत. त्यामुळं सरकारला किंवा देवेंद्र फडणवीस जे माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत त्यांनी पाऊल उचलणं मोठं गरजेचं आहे की या गुन्हेगारांना यमसदनी झाडणं धाडणं गरजेचं आहे. यांच्या एन्काउंटरच्या ऑर्डरी काढल्या पाहिजे, तरच या महाराष्ट्रामधली गुन्हेगारी थांबेल. आपण पाहिलं की पंच्याण्णवच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण कमी झालं होतं. त्यानंतर मात्र काँग्रेसचं सरकार पाच वर पंधरा वर्ष राहिलं आणि त्या काळात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीकरण फोफवलं. तसंच आता दोन हजार चौदा पासून देखील तर फार भयंकर असं गुन्हेगारीकरण वाढलंय. आमदाराला फोनवर शिव्या घातल्या जातात, मंत्र्यांना शिव्या घातल्या जातात, सामाजिक कार्यकर्त्यांना शिव्या घातल्या जातात, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, पोलिसांना देखील जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात, पत्रकारांना दिल्या जातात. सर्वसामान्य तर कुठं राहिलाच नाही. आज पत्रकार, पोलीस, डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा लोकांना जीवे मारण्याच्या धमक्या येतात, तर सर्वसामान्याची काय कथा, अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. त्यामुळं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना महाराष्ट्रातल्या जनतेची विनंती आहे की जे असे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत यांचा कायमचा बंदोबस्त करण्यात यावा, या गुन्हेगारांचा एन्काउंटर करण्यात यावा. मान्य आहे तुम्हाला निवडणुकीमध्ये हे गुन्हेगार लागतात मतदान घडवून आणायला, मतदान करायला, परंतु जनतेचा देखील आपण विचार केला पाहिजे. जनतेला जनतेवरती अन्याय करणारे हे गुन्हेगार किती काळ तुम्ही बाहेर मोकाट ठेवणार आहेत हा देखील सगळ्यांचा प्रश्न आहे. आणि वेळीच आपण जर आवर घातला तर ठीक, नाहीतर हे गुन्हेगारीकरण आपल्या घरापर्यंत देखील येऊ शकते. त्यामुळे वेळीच आपण या गुन्हेगारांचा बंदोबस्त करावा, एन्काउंटर करून बंदोबस्त करावा आणि महाराष्ट्राला न्याय द्यावा. म्हणजे एकंदरीत असं चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.